वंचित बहुजन आघाडी जिल्हा नांदेड दक्षिण विभागाच्या वतीने लोहा जिल्हा नांदेड येथे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडीचे नेते माननीय सुजातजी आंबेडकर यांच्या नेतृत्वात निर्धार मेळावा घेण्यात आला. सदरील मेळावा हा लोहा शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात सायंकाळी पाच वाजता घेण्यात आला. तत्पूर्वी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी युवा नेते माननीय सुजातजी आंबेडकर यांचे माता रमाई चौक सिडको नांदेड येथे आगमन झाले. यावेळी नांदेड जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने माननीय सुजातजी आंबेडकर यांचे ढोल ताशाचा गजर व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांच्या वतीने यावेळी बाळासाहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान माननीय सुजातजी आंबेडकर यांनी माता रमाई चौकातील माता रमाईच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. यानंतर दुपारी सिडको नांदेड येथून लोह्यापर्यंत हजारो भीमसैनिकांच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. दरम्यान रस्त्यात किवळा, उस्माननगर, भोपाळवाडी यासह अनेक ठिकाणी भीमसैनिकांच्या वतीने माननीय सुजातजी आंबेडकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सायंकाळी लोहा येथील सभेत बोलताना माननीय सुजातजी आंबेडकर असे म्हणाले की तरुण युवकांच्या व नागरिकांच्या उत्पादनाची, रोजगारांची साधने ही सरकारच्या अधिकारात असले पाहिजेत, त्यांचे खाजगीकरण व्हायला नको. परंतु सध्या केंद्रातील सरकार हे B S N L, Air India, रेल्वेसारखे मोठमोठे उद्योग ठेकेदारांच्या स्वाधीन करत आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी हे कदापि होऊ देणार नाही. यावेळी लोहा येथील सभेसाठी नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून लाखो भीम अनुयायी उपस्थित असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश सदस्य अक्षय भाऊ बनसोडे, युवा नेते सुदर्शन कांचनगिरे, सुखासिंग टाक, शुद्धोधन कापसीकर, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गजभारे, राज बुद्धे, बालाजी गायकवाड, वैभव लष्करे, स्वप्नील साखरे, रवी मस्के, गजानन वाघमारे, माधव देवकांबळे, अमोल लांडगे, डॉक्टर गणेश जोंधळे, रणवीर कांबळे, आकाश चित्ते, अमोल सिरसे, सरफराज, सुमित कोकरे, पंकज हटकर, आशिष सोनकांबळे, बलमा मस्के, सचिन लांडगे, गोलू गजभारे, दक्षिण महानगर आघाडीचे अध्यक्ष विठ्ठल गायकवाड, रवी पंडित, अमृत नरंगलकर, साहेबराव भंडारे, तालुका अध्यक्ष विनायक गजभारे, नंदकुमार गच्चे, संजय निळेकर, शाहूनगर येथील सम्राट आडाव, प्रदीप हनवते, दीपक ननावरे, आशिष टेळकीकर, किरण सोनसळे, महिला आघाडीच्या सुजाता आडाव, पवळेताई, बहादुरेताई, गवळेताई यांच्यासह लाखो भीमसैनिकांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news चॅनल पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.